अचलपूरचा इतिहास एवढा वैभवशाली आहे, म्हणजे हप्त्याचं एक जरी म्या वास्तू घेतली तर एक वर्ष नक्की पुरील, एवढ्या या ठिकाणी ऐतिहासिक वास्तू आहेत. त्यातली एक अतिभव्य असणारी ऐतिहासिक वास्तू म्हणजे Hauj Katora. पहा वास्तू, कशी वास्तू आहे. 55-60 फूट उंची असेल जवळपास. कोणीच नाही आता, कोणीच नसते इकडे त्यावेळेस. आता हे वास्तू अजूनही या इतिहासाच्या काळ्या कुट्ट पानात हळूहळू गडप होत आहे. हे वास्तू नेमकी काय, कोणी बांधलंय आणि याचा नेमका इतिहास काय, हे आज आपण एक जवान इतिहासप्रेमी आहेत आमचे, त्याच्याजवळून जाणून घेऊ. तत्पूर्वी हे वास्तू अंदरून कशी दिसते, काय दिसते, हे आपण पहिले पाहून घेऊ. माझ्यासोबत या ऐतिहासिक वास्तूची माहिती देणारे शिवप्रेमी, इतिहासप्रेमी आणि ऐतिहासिक वस्तूच्या माहितीचा उकीर काढणारे कुणाल काळे म्हणून आहेत. कुणाल दादा, काय राजू, काय वास्तू बांधली आहे हो खतरनाक. बाबा, कोण बांधली आणि कोणत्या साली बांधली, सांगा फक्त मला जरासं.
नमस्कार, मी कुणाल काळे. तुम्ही बघू शकता की माझ्या मागे जे प्राचीन वास्तू आहे ऐतिहासिक, हिचं नाव Hauj Katora आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर अचलपूरचा इतिहास बघितला तर येथील जे स्थानिक लोक आहे वयोवृद्ध, म्हणजे कोणाला इतिहास तुम्ही विचारून घ्या, ते म्हणणार की आम्हाला आजी आजोबांनी सांगितला, याच्याशिवाय इथला इतिहास लोकांना माहिती नाही. पण इतिहासाला सर्वात महत्त्वाचा असतो कागदपत्री जो पुरावा असतो, हा अत्यंत महत्त्वाचा असतो. तर त्यानुसार हा जो हाऊस कटोराचं बांधकाम आहे हे बहामनी सत्तेमध्ये झालेलं आहे. बहामनी सत्तेचे नववे शासक होते अहमद शाह वली, तर यांच्या वेळेस 1416च्या आसपास बनलेली ही वास्तू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता की हे इतके अवाढव्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं अष्टकोनी वास्तू आहे. हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा वास्तू आपल्याला किंचित आणि थोड्या प्रमाणात मिळतील. ते बहामनी सत्तेचं जे काही राजवट आहे यावेळेसची वास्तू आहे.
तुम्ही बोलताना एक गोष्ट मला सांगितली की हे बहामनी जो कालखंड होता त्या कालखंडातला आहे. आमच्या सारख्या लोकांना राजू बहामनी कालखंड कोणता ते सांगा ना. आणि हा जे इमारत बांधली अतिभव्य, याची किती मजली होती अंदाजे?
आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की जे बहामनी सत्ता आहे, आता बऱ्याच लोकांना ऐकली नसेल ऐकील, हे 1347 ते 1425 या दरम्यानची आहे. आणि सर्वात महत्त्वाची जे पाचशे झालेली आहे हे बहामनी सत्तेचं विघटन म्हणून झालेली आहे. तुम्ही बघू शकता की आदिलशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बिदरशाही आणि वऱ्हाडची इमादशाही, हे जे काही पाचशा तयार झालेलं आहे हे म्हणजे बहामनी सत्तेचं विघटन. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की जो हा बांधकाम आहे, तर जे बहामनी सत्तेचं बांधकाम होतं तर त्यामध्ये जे अहमद शाह वली होते आणि फिरोज शाह त्यांच्या अगोदरचे शासक, तर हे म्हणजे आपण म्हणू शकतो की जे खानदानी लोक आले आहेत पिढी ना पिढी, तर यांची जे राहण्याची जे आपलं म्हणू शकतो की त्यांचं जे वैभवशाली जो इतिहास आहे त्याच्यामध्ये त्यांची राहण्याची पद्धत हे खूप आलिशान होते. तर या पद्धतीने बघू शकता की अहमदनगर आणि दक्षिणेमध्ये भरपूर असे बांधकाम झालेले आहे. तर हे जे बांधकाम आहे हे 4 मजली होतं. हे जे प्रॉपर जे अष्टकोनी बांधकाम आहे 4 मजली होतं. आणि सर्वात विशेष म्हणजे की हा जो वऱ्हाड प्रांत आहे हा अत्यंत उष्ण होता त्यावेळेस इतिहासामध्ये. त्यामुळे कुठेतरी सायंकाळी बसण्याकरिता किंवा थंड ठिकाणाचा हवे म्हणजे प्रदेश ढूंढण्यापेक्षा तर त्यांनी तो तयार केलेला आहे. कारण तुम्ही बघू शकता की हे बांधकाम जे आहे ते इथे जो खालचा मजला हा नेहमी तळघरामध्ये पाण्यामध्ये असायचा आणि वरून जो दुसरा मजला आहे तर इथून ते जे काही त्यांच्या बसण्याच्या किंवा वेळ घालवण्याची जे जागा होती हे ते होती.
तुम्ही सांगितलं की बहामनी जे त्यावेळचे राज्यकर्ते होते ते ना या ठिकाणी मनोरंजनासाठी बांधलं होतं. पण हे जर चारी एकूण जर पाहिलं राजू, ताटासारखं प्लेट सारखं खोल आणि त्याच्यात हे वस्तू बांधल्या, हे नेमकं याचं मला की नाही समजलं नाही.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही बांधकाम हे बघू शकता की आजूबाजूला आपण सगळ्याला बांधकाम दाखवलेलं आहे. तर हे एखाद्या वाटीमध्ये ज्या प्रकारे आपण कुठली वस्तू ठेवतो त्या प्रकारचं बांधकाम आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे की हे वास्तूच्या आजूबाजूला जो तलाव म्हणजे आपण म्हणू शकतो की पूर्ण पाण्याचा घेरा होता. आणि यामध्ये जे काही राजे आहेत किंवा त्यांचे जे कुटुंब आहेत तर जलतरण वगैरे या प्रकारचे त्यांचं जे मनोरंजन होतं ते या प्रकारे ते मनोरंजन करायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सात बुडवचे आहेत अचलपूरमध्ये, हे तुम्ही ऐकलं असणार, तर याद्वारे इथं पाणी यायचं.
अत्यंत असं शुद्ध पाणी यायचं आणि त्यामध्ये कमळाची फुलं वगैरे राहत होते. आणि त्यामध्ये जे त्यांचे कुटुंब आहे त्याला जलतरण म्हणजे त्यांचं जे कुटुंब जे आहे एक आपण म्हणतो प्रायव्हसी टाईप, या प्रकारे त्यांचं ते होत होतं. आता त्यावेळेस त्यांचं आणखी मनोरंजन काय असणार काय नाही आपण ते सांगू शकणार नाही.
आता हे जर वस्तू आपण पाहिलं पाहिजे, काहीच नाही, वज्रच झालं ना, पुऱ्या खिंडार पडल्या ना, काही पडले सांगता येत नाही ना.
आता सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता की वास्तू आहे आणि त्यामधला अष्टकोन मधला एक भाग आहे हा. सर्वात महत्वाचं तुम्ही हा भाग बघा, तर हा जो भाग आहे पूर्णपणे ढासळलेला आहे आणि याच्यावरती तुम्हाला लोखंडी एक पट्टी दिसणार की जे त्यावेळेस जे दगड होते ते पॅक करत होते, आज ते जॉईंट निघालेला आहे.
हा. हो. जॉईन मारत होते.
आणि तुम्ही आत बघू शकता, आणखी तुम्ही आत बघू शकता की हे जे संपूर्ण बांधकाम आहे हे संपूर्ण पद्धतीने निसटलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि सर्वात महत्वाचं आपण जे म्हणतो पहिले जे कॉलम होते ते त्यापैकी असणारे एक हा लोखंड तुम्ही बघू शकता की पूर्णपणे ते जीर्ण झालेला आहे आणि तो निसटलेला आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही वरची पूर्ण इमारत बघू शकता, त्यातला चुकून जर आज एक दगड पडला तर होऊ शकते की हे जे काही वास्तू आहे पूर्ण हे क्षणामध्ये ढासळू शकते, क्षणामध्ये.
हम्म. हम्म.
फक्त चुकीनं जर इथून जर एक दगड कधी निसटला तर या वास्तूला माती होण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही.
हम्म. ऐतिहासिक अचलपुरातली ऐतिहासिक वास्तू हौज कटोरा मी तुम्हाला आज दाखवली. अरे लोक एवढे बाजिंदे आतमधलं बाना नाव लिहून ठेवलं ना, आशिष लव काय लिहिलं I love काय काय लिहून ठेवलं इकडे, तायडे माकोडे माय नाव लिहून ठेवलं कोणतरी. याच्यात तुम्ही जर पायसाल ना, निरा नावच नावं लिहून ठेवल्यात ना बाबा, जसे याच्या बापाची मालमत्ता आहे. हा पुरी पुरी असे त्याच्यावर नावं I love you हे काय ते काय ताजू अजू काय काय लिहून ठेवलं. वर पाय कांचन आहे, शेखर आहे, सोनू आहे, शिल्पा आहे, रवी आहे, हे सारे याच्या बापाची मालमत्ता असल्यासारखं या ठिकाणी लिहून ठेवलं. पण अचलपूरच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष असणारा हौज कटोरा लवकरच नामशेष होणार आहे. तुम्हाला जर या अचलपूरच्या मातीचा गंध घ्यायचा असेल तर हौज कटोरा या ठिकाणी पहा, कारण हौज कटोरा पाहणारी आपली शेवटची पिढी राहील. पण बांधकाम एकदमच मस्त बांधकाम आहे, तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न केला, आमच्या काही तांत्रिक अडचणी तुम्ही लक्षात घ्या. तर जे पुरातत्व विभाग आहे, पुरातत्व विभागाने याच्यावर लाखो रुपये खर्च केले, लाखो रुपये खर्च केले, काहीच ते थुक्याला लावला थुका आणि तो पुढचा शब्द मी काही वापरत नाही. लाखो रुपये खर्च करून पुरातत्व विभागाने याचं काहीच केलं नाही आणि लवकरच हा हौज कटोरा नामशेष पडणार आहे. तुमच्या माया व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर असं वाटतं की बा खरंच इतिहासाचं संवर्धन, ते कोण बांधलं काय बांधलं ते आपल्याला काहीच देणं घेणं नाही, पण आज ते आपल्यासाठी एक आदर्श वास्तू आहे. आपण लहान चुकलं आपलं घर बांधतो त्याला इकून रंगू का तिकून रंगू ह्या साऱ्या गोष्टीचा विचार करतो, पण आज या ठिकाणी हे जे हौज कटोरासारखी वस्तू आहे हे काळाच्या ओघात नामशेष होत आहे. पहा, अचलपूर सोबत जर तुमच्या आठवण असतील तर नक्की या ठिकाणी या, या ठिकाणचं एकदा वास्तू दर्शन घ्या, कारण येणाऱ्या कालखंडात लवकर जी वस्तू आहे की नाही नामशेष होणार आहे हो. म्हटलं भाऊ, इतिहासाचा हा तुम्हाला आमचा भाग कसा वाटला तर नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. आणि पहा, आपलं gavran 90 नावातच गावरान आहे आणि सोबत 90चा उल्लेख आहे. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून अशा ऐतिहासिक वस्तू मी तुमच्यापर्यंत की नाही मोठ्या जोमानं आणू शकेल.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.